प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रगती विद्यामंदिर बेवनूरमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. महाराणी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगली संचलित प्रगती विद्यामंदिर बेवनूरमध्ये एकोणऐंशीवा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर यांच्या हस्ते विद्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे संचालक माननीय श्री रवींद्रनाथ शेंडगे सर, बेवनूर गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री सुभाष कांबळे, माजी सैनिक मेजर श्री रामचंद्र शिंदे, मेजर श्री विजय शिंदे, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी क्रीडा शिक्षक श्री नामदेव मंडले सर, ज्येष्ठ शिक्षक सदाशिव जाधव सर यांच्या नियोजन मार्गदर्शनानुसार सर्व विद्यार्थ्यांनी संचलन, कवायत प्रकार उत्कृष्ट रीतीने सादर केले. नंतर स्वातंत्र्य दिनानिमित्त घोषणा देत वाद्यवृंदांमध्ये गावात विद्यार्थ्यांची प्रभात फेरी निघाली. गावामध्ये बेवनूर सर्व सेवा विकास सोसायटी, मध्यवर्ती बँक, तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत अशा ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झाले. नंतर ग्रामपंचायतीसमोर स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थी भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व प्रगती विद्यामंदिर बेवनूरच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे विविध देशभक्तीपर गीते, रेकॉर्ड डान्स सादर केले. तसेच मार्च दोन हजार पंचवीसच्या एस एस परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना ग्रामस्थांतर्फे बक्षिसे देण्यात आली. गरीब कल्याण निधी अंतर्गत विद्यालयामार्फत गरजू विद्यार्थ्यांना भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. नंतर आजी माजी सैनिक जवानांना रक्षाबंधन निमित्त शाळेच्या विद्यार्थिनींनी राख्या बांधल्या. आ माजी सैनिक संघटनांतर्फे सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ यांना अल्पोपहार देण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सदाशिव जाधव सर यांनी केले. ज्येष्ठ शिक्षक श्री तानाजी शिंदे सर यांनी केले व शेवटी सौ मीनाक्षी गायकवाड मॅडम यांनी सर्वांचे आभार प्रकट केले. अशा प्रकारे उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा झाला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.